रायचूर कर्नाटक येथील 60 वर्षाच्या रगंबा नावाच्या महिलेनं जी भीक मागून आपला उदरनिर्वाह करते, तिनं अंजनेय मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पैसे दान केले आहेत. गेल्या 6 वर्षापासून जमा केलेले हे पैसे तिनं 3 पोत्यांमध्ये ठेवले होते. या दानामुळे रगंबाची उदारता तर दिसून आलीच, शिवाय समाजात दान देण्याबाबत एक नवा दृष्टिकोनही समोर आलाय. तिनं गेल्या अनेक वर्षापासून जमा केलेले पैसे मोजायला 20हून अधिक लोकांना 6 तास लागलेत. पुढे बातमी पाहण्या अगोदर ETV Marathi news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कर्नाटकच्या रायचूर येथील 60 वर्षीय महिला भीक मागून आपला उदरनिर्वाह करते. तिने आपल्या कठीण काळापासून जपून ठेवलेली रक्कम दान केली आहे. एका भिकारी महिलेनं दान केलेली रक्कम ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. होय, तिनं 1 किंवा 2 हजार नव्हे तर तब्बल 1,83,000 रुपये दान केले आहे. 60 वर्षीय या महिलेनं भीक मागून पैसे गोळा केले होते. तिनं दान देणाऱ्यांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. अंजनेय मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे, ज्याच्यासाठी तिनं ही रक्कम दान केली आहे. या महिलेच्या दानाबद्दल ऐकून सर्वजण थक्क झाले आहेत आणि भारतभर तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. ही महिला गेली सुमारे 40 वर्षापासून भीक मागून पैसे जमा करत होती. तिने हे पैसे तिच्या 3 पोत्यांमध्ये ठेवले होते. या चिल्लर आणि पैशाला मोजण्यासाठी 20हून अधिक लोकांना 6 तास लागले. यानंतर गावकऱ्यांसमोर ती एक महान दानवीर ठरली आहे.